चंपाषष्ठी निमित्त मांडवड येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव संपन्न. हजारो भाविकांनी घेतले खंडेराव महाराजांचे दर्शन. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे खंडेराव महाराज यात्रा उत्सव उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त शंकर पिंगळे, अशोक गुजर या मानकरी यांनी 12 गाड्या ओढल्या. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविक या यात्रोत्सवात सहभागी होत श्री खंडेराव महाराजांचे दर्शन घेतले. ही यात्रा 7 दिवस साजरी केली जाते. या यात्रा उत्सव निमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध गोंधळी फड यांनी हजेरी लावली होती. देवाच्या काठी सवाद्य मिरवणूक गावातून काढण्यात आली होती. भंडारा उधळत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, खंडेराव महाराज की जय घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. गावातील नागरिकांनी वांग्याचे भरीत, मेथीची भाजी, बाजरीची भाकर असा नैवेद्य देऊन देवाची तळी भरली. हा कार्यक्रम बघण्यासाठी तालुक्यातील हजारो भाविक यात्रेत दाखल झाले होते. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव समिती मांडवड तसेच ग्रामस्थ यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सीताराम पिंगळे, Awaaz N News Marathi, Nandgaon.